न्यू इंग्लिश स्कूल वलंग या विद्यालयात आज आपण अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी जमलो आहोत. म्हणून म्हणावेसे वाटते की शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन आणि साहित्याची मान, बहुजनांची आन आणि साहित्याची मान. असे अण्णाभाऊ साठे यांच्या जय जयंतीनिमित्ताने मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकाल अशी मी आशा बाळगते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस या दिवशी सांगली जिल्ह्यातील वाल वाळवे तालुक्यात वाटेगाव या खेड्यात मातंग समाजात झाला आणि अण्णाभाऊ साठे नावाचा क्रांतीसूर्य उगवला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव सिद्धोजी साठे व आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांना लहान भाऊ शंकर व बहीण जाईबाई. बारशाच्या दिवशी त्यांचे नाव तुकाराम ठेवण्यात आले. संत तुकारामाप्रमाणे हाही तुकाराम मोठा साहित्यिक झाला. साहित्यिक क्षेत्रातील चमत्कारी ठरला. अर्थात अण्णाभाऊंच्या बालावस्थेत कोणी म्हटले असतं की हा मुलगा आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त करील, तर असे भाकीत ठरवण्याला वेडेच ठरविले गेले असते. त्याचे कारण म्हणजे एक तर पददलित, जातीकुली व विलक्षण दैन्यावरता. अण्णाभाऊंची लेखणी विलक्षण प्रभावी होती. म्हणून म्हणावेसे वाटते की अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, आहे जगात देखणी. अशा प्रतिभाशाली महापुरुषाची आज जयंती आहे. या निमित्ताने मी त्यांच्या प्रतिमेस व कार्यास प्रतिमेस व कार्यास वंदन करते. जाता जाता एवढेच म्हणते की जाता जाता एवढेच म्हणते की स्मृतीस तुमच्या मिळते स्फूर्ती, स्मृतीस तुमच्या मिळते स्फूर्ती, गाते सायना तुमची कीर्ती, गाते सायना तुमची कीर्ती. भाव फुले ही तुम्हास अर्पून, भाव फुले ही तुम्हास अर्पून, स्मृतीस तुमच्या शतदा वंदन, स्मृतीस तुमच्या शतदा वंदन. एवढे बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.